माझे जर भारतीय जनता पक्षामध्ये एवढं मोठं माझं फ्रेंड सर्कल आहे तर जर घरातली पण वस्त वय व्यक्ती उद्या माझ्या विरोधात लढली तर त्याच्यात गैर काय एवढी वैचारिक प्रगल्पता नसेल तर मग हे आळ्याचे पांढरे होण्याचा उपयोग काय आमच्याकडे दडपशाही नाही आमचं म्हणणं प्रत्येकाने आपला पक्ष काढावा प्रत्येकाने आपली मतं मांडावी त्यांनी आयडिओलॉजी करावी अरे विरोधक पण असला तर तो दिलदार असला पाहिजे की जयंत सिन्हा माझ्यावर हल्ला चढवतात मग मी चढवते इकडून मग मा प्रेमचंद्रनजी माझा रेफरन्स घेतात नाही तर मेहताबजींचं नाव मी भाषणात घेते दिस इज पार्लमेंटरीमोक्रेसी केलेल्या गेले एक महिना एक महिना सुरू केला तो बारा जानेवारीला माझा बारा जानेवारीला सुरू झाला आघाडी असं नाही काही बातम्यांमध्ये असं तुमच्या चॅनल माझा नंतर सुरू झाला विच इज नॉट फॅक्चर लेट डेटा स्पीक फॉर इट सेल्फ माझा रथ विथ नाही हो ती एक गाडी आहे ज्याच्या माध्यमातून बारामती लोकसभा मतदारसंघातली केलेली कामं माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स मी मांडलेले मुद्दे याची एक छोटीशी फिल्म आहे ती लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून ती गाडी फिरते मी काय रथबीत काय म्हणत नाही हो पण त्याच्यामुळे ती गाडी बारा जानेवारीपासून नऊ तालुक्यांमध्ये फिरते त्याचा पूर्ण माहिती सगळं बाय मिनिट टू मिनिट कुठल्या गावात गेली वगैरे ही सगळी कोणाला माहिती हवी असेल तर तीही माझ्याकडे आय एम हॅपी टू शेअर काम किंवा आणखी करू इच्छिनारी कामं त्याच्यामध्ये लोकशाही हो लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापलं मत मांडण्याचा अधिकार आहे असं नाही आमच्याकडे दडपशाही नाही आमचं म्हणणं आहे प्रत्येकाने आपला पक्ष काढावा प्रत्येकाने आपली मतं मांडावी त्यांनी आयडिओलॉजी करावी अरे विरोधक पण असला तर तो दिलदार असला पाहिजे तर माझ्या आम्ही पार्लमेंटमध्ये जाऊन आमचा युक्ती जेव्हा एकामेकाच्या विरोधात आम्ही बोलतो तेव्हा आमचे काही वैयक्तिक अंतर नसतात आम्ही एक पंचवीस तीस असे खासदार आहोत जे सकाळी अकरा वाजल्यापासून रात्री ज्या मिनिटाला पार्लमेंट संपतं ना तोपर्यंत आम्ही तिथेच हजर असतो आमच्या सगळ्या म्हणजे त्या आता संसद रत्न जेव्हा आमचा कार्यक्रम झाला जा त्याच्यात मी आणि जयंत सिन्हा तेच हसत होतो किंवा के केरळाचे आमचे प्रेमचंद्रनजी आहेत किंवा ओडिसाचे बैतरी मेहताबजी आहेत आम्ही उन्नीस बीस सगळे एकामेकाच्या नंतर बसलो आम्ही आम्हाला सगळ्यांनाच कुठल्या ना कुठल्या पद्धतीने आमचं कौतुक केलं आम्ही हसत होतो की जयंत सिन्हा माझ्यावर हल्ला चढवतात मग मी चढवते इकडून मग प्रेमचंद्रनजी माझा रेफरन्स घेतात नाहीतर मेहताबजींचं नाव मी भाषणात घेते दिस इज पार्लमेंटरी डेमोक्रेसी पार्लमेंटमध्ये मध्ये चर्चा तर झालीच पाहिजे एकामेकाच्या मुद्द्यांवर म्हणून जयंत सिन्हा आणि काही विरोधक होत नाही एकामेकाचे आमची मैत्री एका, एका, आम एका जागेवर आमची जी मतभेद आमची आहेत ते वैचारिक आहेत वैयक्तिक नाही आहेत पुढे लढाई वैचारिक आहे वैयक्तिक नाहीच आहे माझे जर भारतीय जनता पक्षामध्ये एवढं मोठं माझं फ्रेंड सर्कल आहे तर जर घरातली पण वय व्यक्ती उद्या माझ्या विरोधात लढली तर त्याच्यात गैर काय त्याच्यामुळे काहीच प्रॉब्लेम आहे तुम्ही बघा एन डी पाटील सरोज पाटील माझ्या आत्या अनेक वर्ष त्यांचे मिस्टर आणि आदरणीय पवार साहेब त्यांचे आमच्या वैयक्तिक नात्यामध्ये कधीच अंतर आलं नाही आणि जर एवढी वैचारिक प्रगल्पता नसेल तर मग हे काळ्याचे पांढरे होण्याचा उपयोग काय